आठ गोष्टी ज्या तुमच्या मेंदूला पुन्हा ॲक्टिव्ह करतील, तुमचा मेंदू पुन्हा कार्यक्षम करतील. यातील प्रत्येक गोष्ट कदाचित आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल, पण बहुतेक वेळा आपण या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, अवघड गोष्टी सगळ्यात अगोदर करत जा. सोप्या गोष्टी आपण लवकर करतो आणि त्या लवकर होतात देखील, पण तुम्ही या उलट करत जा. ज्या गोष्टी तुम्हाला अवघड वाटतात, ज्या गोष्टींमध्ये तुमचा खूप वेळ जाणार आहे, त्या गोष्टी तुम्ही अगोदर करत जा. तुमची सगळी एनर्जी, तुमची क्रिएटिव्हिटी या अवघड गोष्टी सोडवण्यात लागली जाईल आणि कदाचित अवघड गोष्टी ह्या लवकर सुटतील आणि तुमचा वेळ वाचेल. आणि तुम्ही प्रत्येक वेळेस अवघड गोष्टी अगोदर सोडवल्या तर तुम्हाला ही सवय लागत जाईल आणि ही सवय तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. नंबर दोन, स्वतःला स्वयंशिस्त, सेल्फ डिसिप्लिन लावा. कुठलंही काम करण्यासाठी, कुठल्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी, अगदी घरातील छोट्यातली छोटी कामं करण्यासाठी देखील स्वयंशिस्त असावी लागते. जर स्वयंशिस्त नसेल तर कुठलंही काम हे टाइमपास केल्यासारखं होतं. प्रत्येक कामात धरसोड होते आणि कुठलंच काम पूर्ण होत नाही. तुम्ही शाळेत असल्यापासून स्वतःला स्वयंशिस्त लावलेली असेल, अभ्यास करण्यापासून ते सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्ही सेल्फ डिसिप्लिन असाल तर तुम्ही तुम्हाला हवं ते मिळवू शकता, तुमची ध्येय स्वप्न पूर्ण करू शकता. आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात स्वयंशिस्त कायम असू द्या. नंबर तीन, आत्ताच करा. Do it now. जे काही करायचं ते आत्ताच करा. उद्या आपलं मरण असेल तर खूप काही गोष्टी करायच्या राहून जातील. ही तुम्हाला अतिशयोक्ती वाटत असेल, पण खरंच कुठल्याही क्षणाचा काहीही भरवसा नाही. उद्याचा दिवस कधीही येत नसतो. जे काही करायचं आहे ते आजच्या दिवसात करायचं आहे. जगण्यासाठी, काही करण्यासाठी खऱ्या अर्थाने जर कुठला दिवस असेल तर तो आजचाच दिवस असतो. त्यामुळे प्रत्येक दिवसाचे काम ठरवून घ्या आणि ते काम त्या त्या दिवशी पूर्ण करण्याची सवय ठेवा. असं करण्याने प्रत्येक दिवसाचं काम त्याच दिवशी पूर्ण होईल, ते उद्यावर जाणार नाही किंवा पेंडिंग राहणार नाही. नंबर चार, स्वतःला परिपूर्ण बनवण्याच्या भानगडीत पडू नका किंवा प्रत्येक काम हे परिपूर्णतेनेच व्हायला हवं असा अट्टहास धरू नका. कारण जगात कुठलाच माणूस परिपूर्ण नाही, परफेक्ट नाही, कुठलीच गोष्ट परफेक्ट नाही. कुठे ना कुठे काही ना काही कमी असते आणि आपण परफेक्ट करण्याच्या नादात जे काही काम आहे तेही करायचं सोडून देतो. मला जे हवं आहे ते परफेक्ट, परिपूर्णच हवं आहे असं म्हणून काम न करण्यापेक्षा काहीतरी काम केलेलं केव्हाही चांगलं.
आपल्या रोजच्या सरावातून, रोज काम करून किंवा चुका झाल्यानंतरच आपण त्यात सुधारणा करून एक दिवस परफेक्शनकडे वळतो. एका दिवसात कुणालाही कुठलंच काम परफेक्ट जमत नाही. परफेक्ट काम करायचं असेल तर त्यासाठी सराव हा एकच पर्याय आहे. नंबर पाच, डेली रुटीन, दैनंदिन कामकाज ठरवा. आपल्या प्रत्येक दिवसाच्या कामाची यादी आपल्याकडे तयार असायला हवी. आजच्या दिवसभरात आपल्याला काय करायचं आहे, किती काम पूर्ण करायचं आहे हे आपल्याला माहीत असायला हवं आणि त्या ठरलेल्या कामानुसार, वेळेनुसारच आपण ते काम पूर्ण करायला पाहिजे. आणि आपलं रोजचं रुटीन ठरलेलं असेल तर आपल्याला काम करायला सोपे जाते. ऐन वेळेवर कुठलाही गोंधळ होत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी एक ठराविक वेळ दिली जाते आणि त्या त्या वेळेत ती कामं पूर्ण होतात. आणि आपलं रोजचं रुटीन हे ठरलेल्या वेळाप्रमाणे होत असेल तर आपण सगळ्या कामांना वेळ देऊ शकतो आणि स्वतःसाठी देखील वेळ काढू शकतो, कारण आपण आपलं काम हे नियोजनबद्ध पद्धतीने करतो. नंबर सहा, चोवीस तास काम करण्याचा ध्यास घेऊ नका. काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही बाह्य प्रेरणेची गरज नाही. तुम्ही स्वतः एवढे एनर्जीने भरलेले आहात की तुम्ही अगदी चोवीस तास देखील काम करू शकत असाल, तरीही चोवीस तास काम करण्याचा ध्यास तुम्ही कधीही घेऊ नये, कारण असं करण्याने तुमच्या शरीरावर आणि तुमच्या मनावर परिणाम होऊ शकतो. शारीरिक आणि मानसिक आरोग्य बिघडू शकते. प्रत्येक गोष्टीसाठी जसा ठराविक वेळ असतो तसंच आपल्या शरीरासाठी सुद्धा वेळ आपल्याला द्यायला हवा. आपले शरीर, मन, बुद्धी हे सगळं देखील काम करून थकत असतं आणि शरीराला देखील विश्रांतीची गरज असते. त्यामुळे चोवीस तासातील किमान सात ते आठ तास तुम्ही शांत झोप ही घ्यायलाच हवी आणि शांत झोप होत असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी तुमचं काम तेवढ्याच उत्साहाने आणि जोमाने करतात. आणि या उलट जर तुम्ही चोवीस तास काम, काम आणि फक्त काम करत असाल तर त्याचा तुमच्या शरीरावर परिणाम होईल, तुमची तब्येत खराब होईल आणि पुढील काम करण्यासाठी तुम्हाला बळ मिळणार नाही. या उलट आरोग्याची काळजी घेऊन केलेले काम तुम्हाला आणखी काम करण्यासाठी प्रेरणा देतं, उत्साह देतं. नंबर सात, प्रोडक्टिव्ह बना, बिझी बनू नका. स्वतःला व्यस्त ठेवून मी किती काम करतो किंवा मला खूप काम आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका किंवा ते तसं सिद्ध देखील होत नाही. तुम्ही चोवीस तास जरी काम करत असाल तर त्या कामापैकी किती काम तुम्ही योग्य पद्धतीनं केलं आहे किंवा ते पूर्ण झालं आहे किंवा क्रिएटिव्ह पद्धतीने झालं आहे याला जास्त महत्त्व आहे.
तुम्ही पाच तासांचं काम हे एका तासात देखील करू शकता आणि एका तासाच्या कामाला तुम्ही चोवीस तास देखील लावू शकता. त्यामुळे किती वेळ काम केलं याला महत्त्व नाही, केलेलं काम कशा पद्धतीने आणि किती प्रभावीपणे केलं आहे याला महत्त्व आहे. त्यामुळे बिझी किंवा व्यस्त आहे हे दाखवण्यापेक्षा किंवा व्यस्त असण्यापेक्षा प्रोडक्टिव्ह राहा, क्रिएटिव्ह राहा. तुमचं बिझी असणं यापेक्षा तुमचं प्रोडक्टिव्ह असणं, ॲक्टिव्ह असणं हे तुम्हाला आणि तुमच्या बुद्धीला चालना देत असतं. नंबर आठ, तुमच्या आजूबाजूला योग्य लोक असू द्या. आपल्या आयुष्यात जे काही आपण होतो किंवा जे काही मिळवतो, जे काही करतो त्यामध्ये आपल्या आजूबाजूला जे लोक आहेत त्यांचा देखील हातभार असतो, सहभाग असतो. कारण आपल्या आजूबाजूला असलेल्या लोकांचा आपल्या नकळतपणे आपल्यावर परिणाम होत असतो, त्यांच्या वागण्याचा, बोलण्याचा, त्यांच्या विचारांचा. त्यामुळे आपल्या आजूबाजूला नेहमी योग्य लोक असू द्या. ज्यांना आयुष्यात काहीतरी मिळवायचं आहे असे लोक आपल्या आजूबाजूला असायला हवे. जे स्वतःच्या ध्येयाबाबत, स्वप्नाबाबत जागरूक असतील, वेडे असतील, काहीतरी मिळवण्याची जिद्द ज्यांच्यामध्ये असेल असे लोक आपल्या आजूबाजूला असायला हवेत. हुशार, कार्यक्षम आणि कर्तृत्ववान व्यक्ती आपल्या आजूबाजूला असतील तर आपल्या देखील बुद्धीला, मनाला आणि शरीराला चालना मिळते. आपणही काहीतरी करण्यासाठी प्रेरित होतो. त्यांच्याकडे बघून आपल्यालाही काहीतरी करण्याची, मिळवण्याची इच्छा होते. आणि या उलट जर तुमच्या आजूबाजूला, तुमच्या संपर्कात बुद्धिशून्य, हुशार नसलेले मूर्ख लोक असतील, ज्यांना आयुष्यात काहीही मिळवायचे नाही, कायम रिकामे असतात, असे लोक असतील तर तुमची देखील कधीही प्रगती होणार नाही. तुम्ही देखील आयुष्यात काहीही मिळवू शकणार नाही. म्हणून आपल्या आजूबाजूला नेहमी चांगले, हुशार आणि योग्य लोक असू द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.